तर मैत्रिणींनो, ही माझी 3 नंबरची बहीण आहे. तर हिची टाच दुखत होती पायाची, तर ट्रीटमेंट सुरू आहे तिची. तर त्यामुळं काय झालं, तिला एकटीला हे सर्व करायला खूप जड जात होतं. तर तिला म्हटलं इकडे ये, आम्ही पण मदत करू. तर मग तिला कुरडया, खारुड्या आणि हे 2 किलोचे पापड केलेले आहेत आम्ही. तर तिला आज जायचं आहे आता अरुण भाऊच्या माळ्यामध्ये. पण तिला म्हटलं अगोदर आहे ना सकाळी सकाळी या पापडाला ऊन दे, म्हणजे मग काय होईल, पापड व्यवस्थित ठेवता येते ना आणि व्यवस्थित राहतील पण. तर आता पापड वाळू घालून ती जाणार आहे अरुण भाऊच्या माळ्यामध्ये आणि आज ज्योती पण जाणार आहे माहेरी. तर सर्वात अगोदर आम्हाला एक काम करायचं आहे, आपल्या आंब्याच्या ज्या कैऱ्या आहेत ना त्या काढून आणायच्या आहेत शेतामधून.
किती छान आहे बघा इथं.
चांगलं कामाला लावतोय मला.
म्हणतो मी तर टीव्ही बघतो, तुम्ही पापड वाळू घाला, त्याच्या टोप्या झाल्या का मग मला बोलवा घालायला, आहे का? हां
चांगलं टोपी घालून चाललंय मग.
हां पिलू पापड वाळू घालू लागा आजीला, ते म्हणतो टोप्या झाल्यावर बोलवा मला.
तर आज आंब्याचा रस केलेला होता, तर त्यामुळं मी या खारवड्या पण तळत आहे. तर थोडंसं तेल टाकून तव्यावर थोडंसं तेल टाकून या तळलेल्या आहेत अशा पद्धतीने. तर खूप छान लागतात बरं का आमरसाबरोबर. तर नक्की करून पहा, खूप छान रेसिपी, एकदम चटकदार चवदार अशी रेसिपी आहे ही. पुढच्या वर्षी मी ही रेसिपी नक्की करणार आहे या खारवड्या. तर आम्हाला सगळ्यांना खूप आवडल्या. तर आता आमरसाबरोबर खूपच छान लागतात खायला.
बाय, मस्त एन्जॉय करा. पोरांना बघ. बाय. मोठ्या धाट्या माणसाकडं खुडी दिली. पहा रखरखत ऊन सगळीकडं, शेतं आता नांगरून पडलेत, सगळीकडं लांब लांबपर्यंत नांगरलेले शेतं दिसणार. फक्त एवढ्या जागेत मक्का आहे. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर मैत्रिणींनो, चाललोय शेतात आणि तर आपला तोतापुरी आंबा थोडेसे आहेत झाडाला कैऱ्या, तर म्हणलं चला आता पाडून आणू. तर आज आहे ना ऋग्वेद ऋषांग ज्योती जाणार आहे सुट्टीला मामाच्या घरी आणि तिथून उद्या जाणार आहेत पुण्याला. तर 8-15 दिवस त्यांची सुट्टी चालणार आहे. मग त्यानंतर मला एकटीला वेळ पण भेटणार नाही कैऱ्या काढायला. तर म्हटलं चला आज आहे ना अगोदर कैऱ्या काढून आणू. तर चला शेतामध्ये. बघ बघ त्यांनी कशी कुडी घेतली, धरू लाग ना त्याला, धरू लाग ना.
चल पिल्लू, खेळायलाच लागत नुसतं. पक्षी काय ओरडत येत आहे एवढ्या उन्हाळ्याचं पण पक्ष्यांना. सावली किती छान आहे. नको ना, बघ ती गाय बघ आली तुझ्याकडं, घाबरली. लाव रडायला त्याला. उन्हाळ्याची सुट्टी कशी जायची काय माहिती तुमची. जोडला आता.
मी सगळं सोडून जाईन निघून.
चाऱ्याला मका काढू राहिलेत मामा. शेत आपलं पण नांगरून टाकलंय बरं का. तर उन्हाळ्यात ना छान अशी माती तापते आणि आता पुन्हा कपाशी लावली किंवा मका पेरली ना तर भरपूर भारी येतं. तर ह्या आंब्याच्या काढायच्यात आपल्याला कैऱ्या. तोतापुरी आंबा आहे, मोठ्या मोठ्या कैऱ्या याच्या, लवकर पिकत पण नाही त्या, बरेच दिवस पिकायला घालावं लागतात. नाही एकच आहे, मोठे मोठेच काढायचे इकडं. आता मागच्या वेळेस मला असं चिकूतला होता ना तोंडाला, लय चिक आहे आंब्याला. कैरीचं लय वजन आहे, झेपत नाही. ऋषांक बाजूला आहे बाळा.
झेपतच नाही राहिलं, झेपतच नाहीये.
हा हा झेपत नाही त्या कैऱ्या लई. हा दोन दोनच तीन तीनच काढावं लागत आहेत.
दोन दोन तीन तीनच काढी द्याव, तीन तीन याच्यातच हात गळतोय.
टाक याच्यात.
ऋग्वेद मला वर यायच्या आधी तू खाली उतरला पाहिजे.
अरे हळूच टाक, थांब ना, आदळू नको बाळा. आदळावर आहे ना ते पिकत नाही, खराब होत्या.
मला व्यवस्थित काढता येतो.
मी टाकत दिना.
सापडलं रे, घोसला सापडला.
चिमणीचं घोसलं.
अरे बघू, अंडे होते का त्याच्यात?
नाही, तिथं पडलेलं होतं.
बघू. अरे या पाच रटाचं बनवलेलं आहे काय मकाच्या.
कुठं ठेवू? इथं ठेवू का? कुठं तरी. दादू
ठेव. मकाच्या याच्यापासून बनवलेलं आहे ते.
अरे
त्याला अंडे द्यायचे असतील रे. टाकले सुट्टी येऊन सर पिकते, मग पोरांना खायला होतं. इकडं चांगलं आहे इकडे. अहो आवरता आवरता उशीरच होतं बाई, काय करावं.
मग सकाळी यायचं होतं, पण मग त्यांना ऋग्वेदच्या पप्पांना भूक लागली.
पिल्लू फेकू नको, हळूच टाक. आमचं पिल्लू पण मोठं झालंय बरं का आता आंबे काढायला. <laughs> खालीच टाकलं शेवटी, लय शान आहे.
तू कॅश नाही घेतलं परफेक्ट.
अरे डोळ्यात जाईन, डोळ्यात जाईन चिक.
तू कॅश नाही घेतला.
हे का कसं उडल, उडलच हातावर तरी पण. उतर उतर उतर.
तर मैत्रिणींनो, हा तोतापुरी आंबा आहे आणि 4-5 वर्षातच या आंब्याला आंबे आले. तर आम्ही या आंब्याला अगोदर दुसऱ्या प्रकारचं रोप लावलं आणि नंतर तोतापुरीचं कलम केलं होतं. तर हा आंबा खूप छान असा आला आणि खूप मोठे मोठे आंबे या आंब्याला येतात आणि पिकल्यानंतर खूपच असे गोड असतात हे आंबे. पण लवकर पिकत नाही, जाड कातडं असल्यामुळे ना बराच दिवस पिकायला ठेवावं लागतात तेव्हा ही आंबे पिकतात. तर आमच्या ज्योतीला आहे ना झाडावर चढता येतं, तर त्यामुळे आहे ना अगोदर तिच्याकडून मी कैऱ्या काढून घेतल्या. तर आमच्या इकडे बरंच आंब्याचे झाडं असल्यामुळे ज्योती लहानपणापासून आंब्याच्या झाडावर चढते आणि कैऱ्या काढते.
तर दादा बघा माझं पिल्लू कसं आंब्याला आळं करतंय. इथं इथून तिथून आंब्याची ताटी लावली होती, फक्त एवढाच आंबा वाचलाय आमचा ह्या वर्षी, आहे ना पिल्लू? आता त्याला पाणी घालणार आहे आमचं पिल्लू. आंबे खायला भेटतेत ना मग. 2-3 आंबे आले ना असे दरवर्षी, एक जरी आंबा आला ना दरवर्षी तरी ही ताटी गच्च भरून जाईल, नाही का नाही? छान आळं कर बाळा. गोड आहे ना आंबे?
किलो कसं
वा वा वा. इमाला अक्काने आंबे दिले ना आम्हाला खायला, पिकलेले पाड.
हा हा जा.
हा हा येऊन चक्कर मारायला. ते पहा मस्त रान्नी इथं गार गार पाणी पिऊ आता. ए पाणी प्यायचं ना तुम्हाला थंड? मस्त सेट झालं बरं का इमाला अक्का, सेट लय भारी झालं म्हणलं. सगळा पसारा बसला पहा मस्त आता आहे ना. कांदे एवढे राहिले होय भरायचे, उन्हात तानाचे नका भरीत जाऊ लई, सकाळी सकाळी भरीत जावा.
घरी आहे का आपले आंबे?
हा ए
नाही चांगला पाणी लागला, तुम्ही उतरून घ्या आता.
लय गोड आहे. चला तर मैत्रिणींनो, दुपारची वेळ आहे, एकदम रखरखीत असं ऊन पडलं इकडं. आणि आता कैऱ्या उतरून आम्ही आता ठेवल्या तिथं सावलीला. आणि छान असे शेजाऱ्यांच्या आंब्याचे पाड पण खाल्लेत.
नाही नाही ना, दोरीची दाखव.
तर हे दोन पाड आहे ना परत सापडलेत मला इथं. ऋग्वेद ऋषांचं पहा काहीतरी चाललंय, चालूच असतं. तर आता चाललोय आम्ही घरी
शिंपल्याची दोरी ती शिंपल्या.
आणि 4 वाजता आहे ना घेऊन जाऊ आता गोण्या कैरीच्या, कारण गाडीवर न्यावं लागन, गाडीवर दोघं जण पाहिजे, गोण्या उचलायला खूप जड असतात.
आम्ही कपडे पण करतो.
तर घरी गेल्यावर आहे ना तुम्हाला दाखवते आता आंब्याची आडी कशी लावतात. तर आपण दरवर्षीच आडी लावत असतो, मागच्या वर्षी पण मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर ह्या आंब्याची आडी लावली ना तर याला आहे ना पिकायला वेळ लागतो बराच, 7-8-10 दिवस लागतात पिकायला, पण खूप सुंदर असा पिकतो हा आंबा, एकदम पिवळा जर्द असा होतो आणि खूप छान लागतो हा. तर तोतापुरी आंबा आहे आमचा हा, आणि इथं शेताच्या बांधाला आहे. तर इथं ऊस आहे आता आणि इथं आंबा.
ज्योती चाल. फडके मामा ते भरते तर कांदे. तर शेतकऱ्यांना पहा असे उन्हाचं काम करावं लागतं. तर इतकं रखरखीत ऊन पडलंय तरी त्यांचं कांदे भरायचं काम सुरू आहे. आणि आमचे पहा माकडं, माकडांचे चाललेत कुठं, सारखे कुटाने करते. चला चला.
असं ओसरीवर झाडाखाली ठेवलेल्या रांजण किंवा माठातलं पाणी पिण्याची मज्जा वेगळीच असते. तर पहिलं कायम माठातलं किंवा रांजणीतलं पाणी सर्वजण पित असत, पण आता याची जागा फ्रीजने आणि मिनरल वॉटरने घेतलेली आहे.
तुला थंड पाणी प्यायचंय का? राणीतलं थंड पाणी प्यायचंय तुला? वा, चालली तुम्ही पिल्लू?
मामाच्या घरी.
अरे बापरे, तू सेपरेट बॅग भरली का? आणि दादूची?
त्याची पण सेपरेट भरली.
अरे बापरे, सगळं भरलं त्याच्यात तुझं तुझं. आणि छान राहायचं बरं का, परत आपल्या आपल्या बॅगेत ठेवायचं सगळं आपला. बघू इकडं कर, कर ना इकडं उभं राहा ना. वा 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 वा. पहा ऋग्वेद ऋषांनी त्याच्या स्कूल बॅगमध्ये सगळं सामान भरलं त्याचं. तर आता मामाच्या घरी जायचीत पुण्याला.
पुण्याला आज जायचं. हाय सचिन.
हां, त्याच्यामुळंच आम्ही आता कैऱ्या उतरून घेतल्या. ते पहा आमचा दादा पण आहे का, तयार झालेत पोरं आता सुट्टीला जायला.
मग एका खांद्यावर लय हलकी वाट राहिली, दोन्ही खांद्यावर किती हलकी वाट.
हां, आईची तिसरीच बॅग आहे का नाही? मला करमन का आता तुम्ही गेल्यावर?
तिकडे स्विमिंग कॉस्ट्युम पण घेऊन चाललंय तिकडं.
आज आम्ही ना आता कैऱ्या उतरून घेतल्या आणि स्विमिंग कॉस्ट्युम पण चाललेलं का मामाच्या इथं गार्डनमध्ये पोहायला.
हा, तिकडं पवायला.
फोन आलाय बघ कोणाचा.
हॅलो.
लांबच्या रोडनी जा तिच्या हाव. ज्योतीला मोराळे आलाय आता सुट्टीला न्यायला. <laughs> जवळून जाता का लांबून जाता?
जिकडून नेईन मुरळी तिकडून जायचं आता.
आज जवळूनच जाऊ म्हणलं.
जवळून जाता होय.
आज नाही नाही, सोडताना तिकडे कार्यक्रम आहे.
नाही लांबून जा ना तशी. हा,
सोडायच्या वेळेस आहे ना, मग ते कार्यक्रम करून येऊ असं.
तिला माहेरला गेल्यासारखं वाटलं पाहिजे ना.
<laughs>
बस.
जाऊ दे आता, यंदा मस्त वाटन आता पुण्याला जायचं. बाय बाय करा ना
बाय.
पोरांनी. पहा त्यांचं त्यांचं सामान सेपरेट बॅगमध्ये घेतलंय. इकडे बाय, मस्त एन्जॉय करा.
Bye bye.
हा.
पोरांना बघ.
हा हा,
बाय.
बाय हो. जाऊ का नंतर परत? हा,
रडू बिडू नका.
<laughs> बाय पिल्लू.
बाय बाय करा त्यांना. चला चला.
जाऊ का? जाऊ का?
Bye bye.